राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आता तुफान वाढ त्या ठिकाणी झाली असून विंचूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे एक्क्याण्णव रुपयांचा सर्वाधिक भाव त्या ठिकाणी मिळतोय. सोयाबीनची आवक ही घटलेली असून बाजारभावामध्ये आता तेजी निर्माण झाली आहे. विंचूरसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, जालना असेल, वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी विंचूर लासलगाव. आवक झाली बघा शंभर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार रुपये, सर्वाधिक दर भेटतो विंचूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा एक हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झाली बघा एक हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा शंभर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दरामध्ये आता तुफान वाढ त्या ठिकाणी होत आहे. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लातूर. आवक झाली बघा तीन हजार तीनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार सहाशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा फक्त चौदा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा तीनशे चार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार चारशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी निलंगा लातूर. आवक झाली बघा एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल.